आज बेलाज किचनच्या किचनमध्ये मी बनवलेली आहे मस्त अशी ही रेसिपी आहे, अंडा आणि पालकपासून बनलेली. बघू शकता एवढी जबरदस्त, ज्याच्या टेक्स्चर बघूनच तुम्हाला खावीशी वाटेल, एवढी सुंदर आणि एवढी छान झालेली आहे. त्याचा सुगंध घरभर पसरला आहे. आणि रेसिपी कशी आहे ती तुम्ही ब पूर्ण बघा आणि करून पहा, तुम्हाला नक्कीच आवडेल की एवढी जबरदस्त रेसिपी खायला आणि बनवायलाही आनंद येईल. कशी वाटली रेसिपी तुम्ही कमेंट्स करून नक्कीच सांगा मला. रेसिपी आवडली नक्की लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला मात्र विसरू नका. कोणताही मसाल्याची वाटण घालायची गरज नाही, घाट घालायची गरज नाही. अगदी कमी वेळात आणि झटपट होते ही रेसिपी आणि हेल्दी आहे, प्लस ही जग सगळ्यांना खायला आवडेल अशी रेसिपी आहे. तर ही बघू शकता अशी ही रेसिपी आपली पालक आणि अंड्यापासून बनलेली तयार आहे. तर गरमागरम सर्व करून घ्या. रेसिपी आवडली तर लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. नमस्कार, आज आपण पाहतोय मस्त अशी चटपटीत आणि हेल्दी अशी रेसिपी आहे. तर इथे मी पाच अंडी उकडून घेतलेले आहेत, बघू शकता, आणि त्याचे साल वगैरे म्हणजे टरफल काढलेले आहेत. आणि एक जुडी इथे मी पालक, हिरवागार असा पालक घेतलेला आहे. तर सर्वात प्रथम आपल्याला काय करायचंय, इथे मी पाणी गरम करायला ठेवले. तर आपल्याला काय करायचंय, पाणी गरम करायला ठेवले ना, त्याच्यामध्ये जी अख्खी जुडी मी स्वच्छ करून घेतलेली आहे, त्याचे देठ वगैरे व्यवस्थित कमी करून काढून घेतलेले आहेत, ते आपल्याला काय करायचं, पाण्यामध्ये घालून घ्यायचं. पाणी जास्त नाही, थोडंच ठेवायचं आहे, अगदी पानं मुरतील एवढं इतपतच आपल्याला पाणी घालायचं आहे. आणि काय करायचं, हे एक महत्त्वाची ट्रिक्स, आपल्याला पालक आहे तो हिरवागार राहावा, त्याचा कलर जसा आहे तसा राहावा, यासाठी काय करायचं, थोडीशी आपण याच्यामध्ये साखर घालतोय. इथे पाहू शकता पालक आपला पूर्ण पाण्यात असं मुरला गेलाय आणि शिजला गेलाय. अगदी दोन मिनिटातच बघू शकता, आपल्याला जास्त शिजवायचं नाहीये. तर इथे आपल्याला काय करायचं, गॅस बंद करायचा आहे. आणि आता आपल्याला ह्याची जी शिजवायची प्रोसेस चालू आहे ती बंद करायची आहे. त्याने काय करू करायचं आहे, पटकन जे गरम पाणी आहे ते आपल्याला काढून घ्यायचं आहे. इथे पाहू शकता मी सर्व पाणी काढून घेतलंय. आणि अजून जर वाटलं तुम्हाला जास्त गरम आहे तर काय करायचं, थोडंसं थंड पाणी ओतायचं, म्हणजे ह्याची प्रोसेस जी शिजायची आहे ती पूर्ण स्टॉप होणार. इथे बघू शकता मी एकदम थोडंसं पाणी ओतलेलं, जास्त ओतलेलं नाहीये, कारण जास्त आपण लगेच त्याला गॅस बंद केलेला होता. तर याचा कलरही बघू शकता मस्त असा हिरवे ग्रीनच राहिलेला आहे. आता काय करायचं, पालक आपला थंड झालाय, काय करायचं आपल्याला काढून घ्यायचं साईडला आणि मिक्सरच्या भांड्यात घालून याला बारीक करून पेस्ट करून घ्यायचं आपल्याला. इथे पाहू शकता मस्त अशी आपली पालकची प्युरी तयार करून घेतलेली आहे. आता इथे बघू शकता हे आपले अंडे आहेत, त्यांना आपल्याला काय करायचं ते तुम्हाला दाखवते.
आपलं भांडं गरम झालं आहे तर आपण त्याच्यामध्ये काय करायचं, तेल घालून घ्यायचं सर्वप्रथम. इथे मी तेल घालते, बघू शकता, एक आणि थोडंसं घातलेलं आहे, जास्त नाही घातलेलं आहे. बघू शकता तुम्ही तुमच्या अंदाजाने दोन चम्मच तरी तेल, छोटं दोन चम्मच घालायचं आहे. आपल्याला काय करायचं आहे, इथे मी अंडं घेतलं, इथे माझे एक छोटंसं उलताना आहे, तुम्ही छोटा चम्मचही घेऊ शकता. त्याने असं काय करायचं, याला लाईन्स पाडून घ्यायच्या. त्याने मग काय होणार, आपला जो मसाला आहे तो पूर्णपणे अंड्याच्या आतला जो डील असतो त्याच्यामध्ये उतरला जातं आणि त्यामुळं त्याला चांगला टेस्टही येतो. तर तेल आपलं हलकं गरम आहे तर मी त्याच्यामध्ये सोडते, झाकण ठेवते, कारण काय असतं अंड्याला पाणी असतं ते उडतंही, तर ते उडू नये यासाठी मी त्यावर झाकण ठेवते. आणि अशा प्रकारे मी सर्व अंड्यांना असं लाईन्स पाडून घेणार आहे. बघू शकता पूर्ण आतपर्यंत पाडते आणि सोडून घेते. इथे पाहू शकता मी अंड्यांवरती झाकण ठेवले आणि त्यांना आपल्याला काय करायचं, फ्राय करून घ्यायचं तेलामध्ये, एक प्रकारे फ्राय करायचं, म्हणजे त्यांना कोटिंग आहे ते आपल्याला व्यवस्थित झालं पाहिजे यासाठी. इथे बघू शकता आपण थोडा त्यांना हलवूही शकतो, हलवायचं आणि झाकण ठेवून द्यायचं. इथे बघू शकता पाच मिनिटं मी यांना काय केले, चांगले फ्राय करून घेतले. गॅस कमी करते आणि यांना काढून घ्यायचं आपल्याला आता. हे बघू शकता मस्त आहे ना, गोल्डन कलरवरती थोडेसे असे फ्राय झाले, असे उडतं तेलात असल्यामुळं तर काळजी घ्यायची भाजताना त्यासाठी. हे आपण काढून घेऊयात. हे बघू शकता अशी अंडी फ्राय करून घ्यायची तेलामध्ये, काढून घेतलेलं आहे. आता काय करायचं आपल्याला, तेल आहे पुरेसं आहे, जर वाटलं तुम्ही कमी आहे तर तुम्ही अजून एक चमच त्याच्यामध्ये घालू शकता. तर मी इथे दोन कांदे बारीक होते साईजचे, ते कट करून घेतलेले आहेत बारीक असे, ते घालते याच्यामध्ये. कांद्यांना चांगले सॉफ्ट होईल तर आपल्याला हलवायचं आहे. हे बघू शकता पुरेसं तेल आहे, जास्त तेलाची गरज नाहीये आपल्याला. इथे इथे मी अर्धा चमच जिरे घालते. जिरे आणि कांदा चांगला तेलामध्ये तडतडून घ्यायचा, म्हणजे भाजून घ्यायचा चांगला. याच्यामध्ये मी अद्रक लसूणची पेस्ट घालणार आहे. इथे पाहू शकता मी दोन चमच अद्रक लसूणची पेस्ट करून घेतलेली आहे. कांदा आपला लालसर झालाय, तर आता इथे मी चवीनुसार मीठ घालते. तर मी एक चमच मीठ वापरलेला आहे. गरम मसाला मी इथे वापरते अर्धा चम्मच.
तिखट तुम्ही तुमच्या अंदाजाने घालू शकता. इथे तुम्ही काश्मीरी रेड चिली पावडरचाही वापर करू शकता. मी इथे आमचा घाटी मसाला जो व्हेज नॉनव्हेज सगळ्यांना चालतो तो घातलेला आहे एक चमच. तुम्ही इथे हिरव्या मिरचीचाही वापर करू शकता, म्हणजे तुमच्या आवडीनुसार तिखट घालू शकता. तिखट मीठ हे नेहमी आपल्या अंदाजाने आपण किती खाणार असं आहोत या अंदाजाने घालत जावा, मी नेहमी सांगत असते तुम्हाला. आता हे मस्त मसाला आपल्याला कांदा आणि हे आहे ते भाजून घ्यायचं आहे. सोबत याच्यामध्ये मी घालणार आहे दोन टमॅटरची प्युरी केलेली आहे, ते बघू शकता. टमॅटोची प्युरी घालतीये, हे आता मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित. बघू शकता मस्त वाव, काय जबरदस्त सुगंध येतोय. स्वाद तर एवढा जबरदस्त आणि आपली रेसिपी एकदम जबरदस्त बनणार आहे, कारण ही बनली जाते पालक आणि अंडापासून. अशी हेल्दी रेसिपी आहे, तुम्ही नक्की आठवड्यातून एक वेळा तर नक्कीच बनवा. मस्त मसाला तर काय करायचं आपल्याला शिजवून घ्यायचं दोन मिनिटं, झाकण ठेवूया, मसाल्याला एक उकळी काढून घेऊया. दोन मिनिटं झालेत, आपण एक वेळ मसाला बघूया. बघू शकता कांदा टमाटरचं प्युरीचं आणि मसाल्याचं कसं झालेलं आहे, एकदम मस्त असं टेक्स्चर आलेलं आहे, कलर एकदम जबरदस्त झालेला आहे. आता आपल्याला काय करायचं, ह्या स्टेजला आपल्याला इथे काय करायचं, जे अंडे आपण फ्राय करून घेतलेत ती आपण इथे घालून घेणार आहोत. मस्तच, आहा, हे बघू शकता तुम्ही अशीही बोललात अंड्याची रेसिपी तरी खाऊ शकता, एवढी जबरदस्त लागते रेसिपी. तुम्हाला मी खूप साऱ्या रेसिपीज दाखवलेल्या आहेत, त्या तुम्हाला नक्कीच आवडतील, नक्की ट्राय करून पहा. आता आपल्याला काय करायचं, याच्यामध्ये जे आपण पालक आहे जे आपण त्याची प्युरी बनवून घेतलेली आहे बघू शकता, ती घालायची आहे याच्यामध्ये. मस्तच रेसिपी आहे. तर ही रेसिपी तुम्ही भाकरीसोबत, चपातीसोबत, नानसोबत, अगदी राईससोबत ही खाऊ शकता, एवढी जबरदस्त लागते. आणि खरंच मी सांगते म्हणून तुम्ही नक्की ट्राय करून पहा. रेसिपी तुम्हाला आवडेल आणि रेसिपी आवडली नक्की सबस्क्राईब करायला चॅनलला विसरू नका, कारण अशा छान छान रेसिपी माझ्या चॅनलवरती तुम्हाला नक्कीच बघायला मिळतील आणि खायलाही <laughs> नक्कीच मिळतील, कारण बघाल तर कराल आणि खालही. एवढी सुंदर अशी रेसिपी आहे. रेसिपी कशी वाटली तर तुम्ही कमेंट्स करून सांगा. रेसिपी आवडली तर लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला मात्र विसरू नका. हे बघू शकता मस्तच पालक आणि अंड्यापासून बनलेली ही रेसिपी आपली. आता आपल्याला काय करायचं, थोडंसं जे मिक्सरच्या भांड्याला जे लागलेलं आहे वाटण त्याच्यामध्ये पाणी घालून मी याच्यामध्ये पाणी ॲड करते आणि आता थोडंसं झाकण ठेवूया आणि एक त्याची उकळी काढून घेऊयात. इथे आपला अंडा पालक रेडी झालाय, मस्त असा सुगंध सुटलाय आणि हे बघू शकता, वाव काय झाले रेसिपी जबरदस्त. कशी वाटली रेसिपी तुम्ही मला नक्की एक वेळ बनवून टेस्ट करून नक्कीच कमेंट्स करून सांगाल, गॅरंटी आहे. तर तुम्हाला मी ते काढूनही दाखवते, बघू शकता काय जबरदस्त दिसते आणि वाव त्याचं टेक्स्चरही बघू शकता. अंडा आणि पालकची ही आपली रेसिपी आहे, जी वाटतच नाही की पालक त्याच्यामध्ये घातलेला आहे.